और जब भी कोई लड़की देखे मेरा दिल बोले बोले रे बोले रे माझे केस बोले. जब भी कोई लड़की देखे मेरा दिल बोले बोले का बोले रे माझे केसोला सारे.
काय रे पम्या?
कुठं चालली?
पम्या, हातात पाण्याची कळशी ती घेऊन मी इकडं काय करणार आहे?
अगं मी हे प्रेमाने सांगू शकतीस ना, रागाने बोलायची गरजच आहे का?
तुझं प्रेम प्रेम आहे ना ठेव बाजूला, आणि तू आधी सांग मला, तू रावल्याला काय सांगितलंस ती?
राहुल्याला?
हो.
आणि मी? अगं मी तर काहीच नाही सांगितलं की.
नाटकं नको करू उगस.
अगं मी शपथ नाही सांगितलं, आईच्या नाही सांगितलंय बघ.
बर मग सकाळी तो चालला होता तर मला बोलला का नाही?
आता मला काय माहित का बोलला तो. आता तो भेटला कधी पण तुला बोलायला?
तो सकाळी चालला होता, मी त्याला अरे घसा फाटूसर आवाज दिला, त्यानं मागं वळून पण नाही बघितलं.
अगं सारी, एक तर तुला माहिती राहुल्या ना गावातल्या कुठल्याच मुलीशी बोलत नाही बघ.
हसू नको माकड तोंड्या, बत्तीशी काढून दे ना हातात.
सारे बत्तीस दाता नाही, फक्त तीसच आहे ती बघ.
हो का? ते पण देईन काढून मग हातात.
मग मी काय गप्प बसन का?
काय करशील?
काय करशील? मी काय नाही राहुल्याला जाऊन नाव सांगेल, बघायचं का तुला?
हम्म, जा सांग, जा, धमकी देतो होय.
बघ.
हा जा, मी नाही भेट तुझ्या राहुल्याला.
जाऊ का?
जा की.
बघ.
अरे जा की.
राहुल्या.
बाई, हा पम्या तर गेल्या राहुल्याला सांगतो म्हणून. जर ह्यानं खरंच सांगितलं तर? नाही, मला जायलाच पाहिजे पटकन.
ए मूर्खा,
अरे
नाही लागलं.
ही आमच्या गावातली लोक ना कशी बी गाडी चालवतात.
मॅड. ए, पडलेल्या माणसाला सावरायचं तर निघून काय जातोयस?
काय
तुझ्यामुळे पडली ना मी, मग सॉरी बोलण्यापेक्षा मला सावर ना.
द्या.
राहुल, असं काय हा वेडाच आहे मुलगा. पाडलं स्वतःने मला आणि किती ॲटिट्यूड याला. सागर, अरे कुठे चाललायस?
अरे गावात चाललो होतो.
अरे मग मला पण यायचंय गावात. थांब ना जरा, पाच मिनिटात जाऊ.
अरे वाट बघायला लागले ते गावात, मला जावंच लागते आता लवकर. तेवढा वेळ ते कपडे चेंज करायला बी नाही माझ्याकडे आता. जाऊ का?
बरं जा मग, येते मी पाठी.
ठीक आहे जा, तुम्हाला तर उशीर होतोय आता. आयला एवढा वेळ असतो का रे कुठे? उन्हात थांबून थांबून फार हे झालो नाही तर राव मी करपलो राव फार. हे रावले ना राव, या रावल्यामुळे एवढं वाट बघायला लागते राव मला. कसलं ऊन लागते राव इथं, सावली बी नाही काय बी नाही. पण उन्हात थांबून थांबून काळ पडलो राव मी. सकाळी ते मोनाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. या रावल्याची वाट नसती बघायला लावली. उगाच तिला सांगितलं येतोय न्यायला म्हणून कोणतरी. आईला रावल्याच्या घरी रावल्याची काय थांब सांगतो आलं. ए रावल्या, एवढा वेळ लागतो का तुला?
सगळ्या खरंच सॉरी बरं का, थोडा उशीरच झाला.
अरे उन्हात थांबव थांबव करपलो रे मी.
अरे नाही खरंच सॉरी. अरे जरा शाळेत गेलो होतो ग्रंथालयात.
अरे आता काय शाळेत बसायचं वय का तुझं?
अरे सागरे कशाला चिडचिड करतो, जरा ग्रंथालयातून पुस्तक आणून जरा वाचत बसावी म्हणून आणली होती.
अरे काय रावल्या, अरे ऊन बिन लागतं का नाही मला इथं, तू सांग बरं.
बरं चल बस, उघड नको चिडचिड करू.
काय रावल्या, गाडीत पेट्रोल आहे ना?
ठीक आहे, पम्यासारखं आहे होय.
स्वामी बी तुझ्यासारखं आहे.
दमानी पी.
झुम शरब. हे बघ मित्रा, हे आयुष्यात ना कुणाला घाबरायचं नाही.
तू बोलतोय,
अरे भाई मीच बोलतोय.
तू बोलतो.
अरे तू बघितलं ना गावात आपण कुणाला घाबरतो का?
अरे सगळ्या गावाला माहिती आहे का तुझी बायकोला तू किती घाबरतो.
अरे <laughs> गावाला, अरे गावाने आपला हिसका बघितलाय कुठं? अरे मी जर आता चाललो ना, आपण हिकून चाललो ना, लोक तिकून जातात.
अरे गावातले लोक तुझ्या नादी नाही लागो म्हणून त्या इकडनं जातात. तुझी बायको पण नाही आता.
अरे कुणाचं नाव काढलं तू? ती काय बायको आहे? बघान तवा शिव्या देत असते आपल्याला. बघ आता घरी जाऊन तिला कसं धावतो मी.
ए, मी जाऊ का?
ए जाऊ नको, थांब. अरे तू तिचं नाव काढलं, उतरली ना माझी. आता बघ तिला घरी जाऊन कसं मारत मारत गावातनं फिरवतो.
अरे संपला आता, आले ती.
ए थांब, बघ अर्धी बाकी आहे.
चालले चल.
ते आरेने बघितलं ना, ही पण फेकून देईन. अर माझ्या बायकोच्या नावाला घाबरून पळाला त्या मारी. आज दाखवतो.
काय चाललंय?
काय नाही काय नाही
हा? मी म्हणजे वावरात चालले आणि तुम्ही गावात बसून हिसका दाखवता कुणाचा?
नाही पिलो आम्ही, नाही पिलो.
हा? नाही तुम्ही पेले नाही, मी पेले, तुम्हाला चढली.
हा मी नाही.
मुडदा बसवला आणि बसवला आणि
राणी, अरे अगे राणी, अगे राणी नको. अगं
राणी महाराणी.
बाबा काठी. अरे नवऱ्याला मारती, गावात काय म्हणतील लोक? नको नको फेक काय नको.
गावातल्या लोकांना काय माहिती आहे कसा माझा नवरा. चला लय झालं, चला. वावरासारखं काम तेव्हा कळेल. चला.
तुला पण आत्ताच बंद पडायचं होतं.
ए, थांब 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 थांब. मोना, काय झालं?
काय माहिती अरे, गाडीच बंद पडली आहे.
बंद पडली? ए सागरे यार, तू कुठं चालला?
हा ना,
गाडी बंद पडली बघतो ना.
बघ बरं जरा काय झालंय.
बरोबर.
ए सागऱ्या, अरे तिला म्हणो गाडी पंक्चर आहे.
पंचर आहे? अगं मोहना, गाडी तर पंचर आहे की, आणि ह्याच्यात पेट्रोल बी नाहीये.
आता
बरं थांब, हे राहुल्या, तू गावातच चाललाय ना, हिला घेऊन जा.
ए बाबा, मी नाही नेणार तिला कुठं, तुझं तू बघ.
अरे गावातच चाललाय ना तू.
ए सागऱ्या, अरे तुझं तू बघ ना.
अरे एवढ्या वेळ तिला घेऊन जा, मी गाडी घेऊन येतो मागून.
बरं ठीक आहे, चल.
जा ग मोना.
कुठे ठेवशील?
ए गॅरेजला सोड रे तिला.
सोडतो की बाबा.
सकाळी मी निघाले तेव्हा तर बरी होती गाडी, काय माहिती अचानक कशी काय पंक्चर झाली आणि पेट्रोल पण संपलं. तुला काय वाटतं काय झालं असेल?
तिला बंद पडायची होती, ती बंद पडली ना.
बंद. तू सागरचा मित्र आहे ना? तुझं नाव काय?
तुला कुठं उतरायचंय ना हे सांग.
एवढं काय ॲटिट्यूड दाखवतोस? किती खडूस आहेस रे तू? बस, मला इथेच उतरायचं, जाऊ दे. हे काय थांबव म्हटल्यावर लगेच थांबवलीस? तू असं मला इथे रस्त्यात एकटा सोडून जाणार आहेस? असं वागतोस का तू सगळ्या मुलींशी?
हे बघ, मी आधीच माझ्या गाडीवर कोणत्याच पोरीला बसवत नाही. ते सागऱ्या म्हटला म्हणून तुला बसवले. उतर आता इथंच.
किती खडूस आहेस रे तू. मला बसायचंच नाही तुझ्या गाडीवर. जा. का आता का थांबवलीस गाडी? जायचं होतं ना तुला, जा आता.
हा रस्ता मोकळा आहे आणि या रस्त्याने गावातली कोणतीच पोरगी एकटी जात नाही.
मला यायचं नाही.
या रस्त्याला तुला एक पण गाडी मिळणार नाही.
एवढी नाटकं करायचीच होती तर मग उतरवायचंच नाही ना. चला.
ए पम्या, कुठं चालला?
अगं कुठं नाही, तुला लागलं तर नाही ना?
नक्की कोणाला विचारतोय? विचारतोय.
अगं इथं दुसरं कोणी आहे का? तुला सर विचारतोय.
नाही नाही, तुला हळू धक्का मारला ना, मग कसं लागल?
बरं होय साईडला जाऊ दे मला.
ए थांब, धडकला तर धडकला, निघून बी चालला. आधी सांग कुठं चालला?
तुला काय करायचंय? मी कुठं बी जाऊ.
सांगतो का आता कुठं चालला?
अगं रावल्यान सागराकडे चाललोय.
सागऱ्याकडं काय काम आहे मला बी सांग की.
तुला काय करायचं? मी सांगू नाही तर काय बी कर.
सांगतो का?
ऐ तुला का सांगू पण मी?
सांगतो का आता?
तू काय माझी मालकी नाही वय? होय तिकडं.
पम्या धडकला तर धडकला, निघून बी गेला. पम्या तू भेट परत, मग सांगते तुला.